आणि यूट्यूबने काय केलं पाहिजे, सगळ्यांना नियम सारखे ठेवले पाहिजेत ना की मोठ्या यूट्यूबरला वेगळे आणि छोट्या यूट्यूबरला वेगळे, असं नाही करायला पाहिजे यूट्यूबने. तुम्हाला काय वाटतं पूर्ण व्हिडिओ बघून मला नक्कीच कमेंट करून. तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं. तर तुम्ही जसं की थंबनेलवर पाहिलंच असेल, माझ्या चॅनलला थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे आणि व्हिडिओ बनवण्याचं असं कारण आहे की जी चुकी मी केली ती तुम्ही करू नका. पण मला असं वाटतंय की जी माझ्याकडनं चुकी झाली ही प्रत्येकाला लागू नाही आहे. म्हणजे नाही का, हा व्हिडिओ तर आपला काही व्हायरल होतोय नाही होतोय, कारण की आपले व्हिडिओ व्हायरल जास्त होतच नाही, पण तरी पण यूट्यूबपर्यंत गेलाच पाहिजे. म्हणजे जे मेन आहेत लोकं त्यांच्यापर्यंत तरी गेलाच पाहिजे असं मला वाटतंय. पण ते ते पॉसिबल नाही आहे, कारण की आपले ते व्हिडिओ व्हायरल होत नाही. तर तुम्ही म्हणताल असं काय प्रॉब्लेम झाला आहे की तो व्हिडिओ एवढा म्हणजे ह्याच्यापर्यंत यूट्यूबरपर्यंत पोहोचला पाहिजे किंवा यूट्यूबपर्यंत पोहोचला पाहिजे. तर खरंच पोहोचला पाहिजे, कारण की माझ्यासारखे बरेच छोटे यूट्यूबर असतात आणि एकदम मोठे असतात. तर जे आपण छोटे आहेत ना त्यांच्या बाबतीतच हे घडते, म्हणून मी सगळ्यांना सावध करते, जी माझ्यासोबत झाले ते इतरांसोबत होऊ नये. तर होऊन बरेच दिवस झाले तर की नाही का जे माझ्यासोबत माझ्या चॅनलसोबत जी घडले ते बरेच दिवस झालेले आहेत. पण मला नाही का अजूनही म्हणजे जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम आहेतच. तर तसंही जे माझ्या मैत्रिणी आहेत जवळच्या ओळखीच्या जे आपल्या यूट्यूबवरून झालेले वगैरे त्यांना विचारलं आहे, तर असंही सांगितलं की भीतीचं तर कारण नाहीच आहे, म्हणजे आपण काळजी घेतली तर भीतीचं कारण नाही आहे, आणि जर आपण तीच चुकी केली तर ते प्रॉब्लेम अजून येणारच आहेत. तर म्हणजे तो आता जो सध्या माझ्या चॅनलला प्रॉब्लेम झाला आहे तो 3 महिने आहे सध्या. तर अशा त्याने काय झालं आहे, क्रोममध्ये माझं ते चॅनलसुद्धा दिसत नाही आहे. जे की मी चुकी केली, माझ्याकडनं जी चुकी झाली त्या चुकीमुळं, किंवा बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या म्हणजे आपण कुणाला ब्लॉक केलं आहे किंवा कोणाला ब्ल्यू केलं आहे, इतर काहीच काहीच दिसत नाही आहे मला, नाही का, म्हणजे सगळं स्टॉप झालेलं आहे. आणि आता मला पार मेपर्यंत, म्हणजे मेपर्यंत हे नाही का आहे असंच आहे राहणार आहे. तर तुम्ही म्हणताल की आता एवढं मोठं भाषण देत भाषण देत गेली आहे, पण कसं आहे नाही का, म्हणून मी सांगितलं की जी चुकी मी केली ती तुम्ही करू नये. तर जे की मी छावा मूवी पाहिली होती, तर त्यातला मी जास्त नाही आहे, एक 20-30 सेकंद म्हणजे जवळपास 1 मिनिटाचा असेल किंवा 30 सेकंदाचा व्हिडिओ असेल, शॉर्ट घेतला होता. आणि त्याचं ते शॉर्ट जो की मला आवडला होता. म्हणजे आता प्रत्येकाने आता पूर्ण मूवी माझ्याकडं थोडीच मी पूर्ण मूवी टाकलेली आहे, आता मोबाईलवर आलेलं आहे सगळ्यांकडं लिंक त्याच्या छावा मूवीची. पण असं काही केलं नव्हतं की मी अख्खीच मूवी उचलली आणि माझ्या चॅनलवर टाकली. पण मी काय केलं होतं, जो की एकदम शॉर्ट व्हिडिओ होता तो व्हिडिओ मी माझ्या चॅनलला पोस्ट केला होता, जो की मी माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने शूट केला होता आणि मला आवडला होता म्हणून. तर त्याला ना स्ट्राईक म्हणजे नाही का तो व्हिडिओ डिलीट यूट्यूबने डिलीट करून त्याला स्ट्राईक देण्यात आले, म्हणजे कॉपीराईट नाही, त्याला एकदम स्ट्राईक, कॉपीराईट स्ट्राईक देण्यात आलेला आहे. म्हणजे मलाही त्याच्याबद्दल एवढं माहिती नाही. मी जसं की म्हटलं की मी इकडं व्हिडिओ वगैरे बघून किंवा माझ्या मैत्रिणी जास्त व्हिडिओ बघून ऐकण्यापेक्षा तुमचं माझं ऐकून ह्यानी जास्त फायदा होतो. म्हणजे नाही का, आता समजा माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला कळालं तर तुम्हाला एक समाधान वाटेल की बाबा ठीक आहे, काय होणार नाही आहे. तसंच माझ्या काय आहेत यूट्यूबच्या एक दोघी जणी, त्यांनी मला सांगितलं की ते म्हणजे काळजीचं कारण नाही आहे, पण इथून पुढं आपण सावधगिरी म्हणजे सावधानीनं व्हिडिओ टाकले पाहिजे. आणि जसं की तुम्हाला म्हटले की आपण छोटे यूट्यूबर आहेत म्हणूनच हे आपल्यासोबत होतं आहे. तर तुम्हाला सांगू का, तीच मूवी बऱ्याच जणांनी पूर्ण अर्धी अर्धी टाकली. म्हणजे सुरुवातीला ब्लॉग शूट केला की हाय हॅलो नमस्कार, आम्ही चाललो मूवी वगैरे बघायला, आमची फॅमिली वगैरे घेऊन, असं टाकलं. नंतर एंट्री केल्याच्या नंतर छावा मूवीचं बऱ्याच नाही म्हटलं तरी सुरुवातीचं जे आहे ते पूर्ण आहे आणि नंतर थोडंसं गॅप म्हणजे तिथं आपला ब्लॉग आणि नंतर ही मूवी आणि नंतर एंड, म्हणजे जवळपास अर्धी अर्धी मूवी काही लोकांनी टाकली. आणि त्यांचे म्हणजे नाही का जवळपास ते एक 150-200 केचे सबस्क्रायबर, म्हणजे जे मोठे यूट्यूबर आहेत, हे त्यांना लागू आहे, मोठे यूट्यूबरला लागू आहे असं का? आणि आपल्यालाच का की आपण एकच म्हणजे 30 सेकंदाचा व्हिडिओ टाकला त्यामुळे मला 3 महिन्याची शिक्षा दिली आहे. आणि जे लोक मोठे यूट्यूबर आहेत त्यांनी का, म्हणजे त्यांनी जगायचं नाही आपण जगायचं नाही असं आहे का, म्हणजे नाही का मला असं वाटतं. तर त्याच्यामुळं मी सुरुवातीला म्हणले की हा व्हिडिओ यूट्यूबपर्यंत गेला पाहिजे. तसं तर जाणार नाही आहे, पण ठीक आहे, माझी चुकी की जी मी माझी चुकी झाली ती तुम्ही करू नये. मला थोडंसं बोलताना पण हे होते म्हणजे नाही का, कारण की मी ज्यावेळेस माझ्याकडनं तसं झालं तर खूप टेन्शनमध्ये आली होती, आता कसं करायचं काय करायचं. पण आहे ठीक आहे, आता इथून पुढं तर मी याच्या अगोदर माझी मी मध्ये साधा कोणाची कॉपीसुद्धा केलेली नाही, म्हणजे नाही का कधी कोणाचा व्हिडिओ टाकलेला नाही आहे किंवा सुरुवातीपासूनच. आता चॅनल मॉनिटायझिंग झालं आहे म्हणून तरी एक काळजी घ्यावी लागते, पण जेव्हा नव्हतं तेव्हासुद्धा मी कधी कोणाचे व्हिडिओ टाकलेले नाही, स्वतःचेच होते. ज्यावेळेस मी चेहरा दाखवूनसुद्धा व्हिडिओ बनवले नव्हते, म्हणजे सुरुवातीला मी माझं फेस दाखवत नव्हते, असेच पाठीमागच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवायची रेसिपीचे वगैरे, तेव्हासुद्धा मी कधी कोणाचं म्हणजे कॉपी केली नाही आहे. आणि हे पण कॉपी केली नव्हती, फक्त तो सीन मला आवडला होता, तो पण 30 सेकंदाचा होता आणि हा प्रॉब्लेम माझ्यासोबत झालेला आहे, स्ट्राईक आलेला आहे. म्हणून तुम्हीसुद्धा जे छोटे आहेत, आता ज्याची त्याची चॉईस आहे, पण माझ्यासोबत झालं आहे म्हणून सांगते की नका तुम्ही पण असं करू. जे आपलं कंटेंट आहे म्हणजे जे आपले आहे तेच ठेवा. कारण की बघा आता इथून पुढं आणखी 2 स्ट्राईक पडले तर चॅनलसुद्धा डिलीट होतं असं म्हणजे मी ऐकले किंवा पाहिले किंवा जसं तुम्हाला म्हटलं की व्हिडिओमधनं किंवा इतर लोकांकडनं ऐकले.
तर बघा, समजा इथून पुढंही आता मी काळजी घेणारच आहे आणि जर एखाद्या वेळेस झालंच तर किती टेन्शन, म्हणजे म्हणजे आपण एवढी आज मला कमीत कमी 2.5 वर्ष झाले, आता जवळपास माझा पेमेंट यायची वेळ आली आणि ते स्ट्राईक आलं आहे, म्हणजे नाही का पेमेंट यायला थोडेच दिवस बाकी आहेत आणि हे होऊन बसलेलं आहे. त्याच्यामुळं मी खूप टेन्शनमध्ये होते. पण मी म्हटलं ठीक आहे, जाऊ द्या, आज ना उद्या पेमेंट येईलच की. पण मला यूट्यूबला एवढंच म्हणायचं आहे, ती जी की तुम्ही छोट्या यूट्यूबरला शिक्षा देताय ती मोठ्या यूट्यूबरला सुद्धा द्या. कारण की कसं असतं, ज्यांनी त्यांनी चॅनल खोललेले आहेत तर सगळ्यांनी आपला फायदा बघूनच खोललेला असतो. आणि जसा तुम्हाला छोट्या यूट्यूबर करणं फायदा होतोय, मोठ्या यूट्यूबरकडून होतोय, तसं छोट्या यूट्यूबर करून तुम्हाला फायदा होत असेलच असं मला म्हणायचे, यूट्यूबला म्हणायचे स्पेशली. म्हणून मी सगळ्यांना सांगते, हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप म्हणजे असा व्हायरल झाला पाहिजे, पण होणार नाही हे मी सांगते, कारण की आपण एवढे मोठे नाही आहेत. पण मी जी चुकी केली आहे ती तुम्ही करू नका, एवढंच सांगायचं आहे मला. काहीही कोणाचंही टाकू नका आणि मूवीचंसुद्धा टाकू नका. आणि असो, माझी चुकी झाली, मी मान्य केली किंवा इथून पुढं मी टाकणार नाही हे सुद्धा मला आता कळालं आहे. पण आता ते एक स्ट्राईक पडलं आहे ते तर आता कायमस्वरूपीचंच आहे आणि आता इथून पुढं 2 वेळा पडू नये ह्याची काळजी मला घ्यायची आहे आणि तुम्हीसुद्धा घ्या. मी सांगते माझ्यासोबत घडलं आहे म्हणून, त्याच्यामुळं काहीही कुणाचंही टाकू नका. आणि यूट्यूबला स्पेशली माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही सगळ्यांना सारखे नियम लागू करा. मग ज्याचे 1000 सबस्क्रायबर असतील, 2000 असतील किंवा लाखो असतील, सगळ्यांना सेम नियम करा तुम्ही. असं नका करू की ते मोठे आणि छोटे सगळे सारखेच असतात, माणूस म्हणून सगळे सारखे असतात, हे यूट्यूबला कळालं पाहिजे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ स्पेशली कसा वाटला किंवा मी बोलले ते बरोबर आहे किंवा चुकीचं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण की ह्याच्यातून बऱ्याच जणांना काहीतरी शिकायला भेटणार आहे ह्या व्हिडिओमध्ये, म्हणजे चुकी होणार नाही हे शिकायला भेटेल. आणि खास मी त्याच्यासाठीच व्हिडिओ बनवला आहे की मी चुकी, कारण की मी ह्याच्या अगोदर कोणाचा व्हिडिओ पाहिलाच नव्हता की आपण ही चुकी केल्यावर असं होतं किंवा तसं होतं. म्हणजे स्ट्राईकचं मी पहिल्यांदाच म्हणजे मला आलं म्हणून मी व्हिडिओ बघितले, मी ह्याच्या अगोदर बघितले नव्हते. आणि लोकांना आत्ता म्हणजे माझ्या व्हिडिओमधनं बघायला भेटेल आणि काळजी घेतील. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर खरंच व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंट करून नक्कीच.